नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ओबीसी नेते lakshman hake यांनी मंदधून अवस्थेत शिवीगाळ केल्याचा आरोप मराठा तरुणांनी केला आहे. पुण्यातील कोंढवा भागातून एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये lakshman hake आणि मराठा तरुण यांच्यामध्ये वाद सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. lakshman hake यांच्या खांद्याला पकडून मराठा तरुण त्यांना घेऊन जात आहे. या दरम्यान जोरदार घोषणाबाजी सुरू होती. लक्ष्मण हाकेंचे मेडिकल चेकअप करण्याची मागणीही मराठा तरुणांनी केली होती. lakshman hake यांची ससून रुग्णालयात वैद्यकीय चाचणी केली असताना प्राथमिक अहवालात त्यांनी दारू पिलेली नव्हती असा निष्कर्ष डॉक्टरांनी काढला आहे. दरम्यान त्यानंतर आता त्यांनी नागपुरात या सर्व प्रकरणावर पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू स्पष्ट केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी संभाजीराजे छत्रपती यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. नेमकं काय म्हणाले lakshman hake हे आपण जाणून घेऊयात. या सर्वांमागे संभाजीराजे छत्रपती यांचा हात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. संभाजीराजे छत्रपती हे भेकड नेते आहेत, आम्ही त्यांना राजे मानत नाही असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. मेंढपाळ पोरावर हल्ला करायला लावला, ओबीसी आंदोलनाला बदनाम करण्याचा डाव आखला, माझ्यावर दारू पिल्याचा आरोप केला, मी रक्ताचे नमुने दिले, गोळ्या घातल्या, तलवारीचे वार झाले तरी आंदोलन थांबणार नाही असा इशारा यावेळी lakshman hake यांनी दिला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.